यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
सुळकूड योजना कार्यान्वित व्हावी यासाठी इचलकरंजी शहरातील नागरिकांच्या आग्रहास्तव व इनाम कार्यकर्त्यांच्या भावनांचा विचार करत इनामने 27 सप्टेंबर रोजी अन्नत्याग आंदोलन व 30 सप्टेंबर रोजी मूक मोर्चाचे आयोजन केल्याची माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविण्यात आली आहे. इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. सद्यस्थितीत इचलकरंजी शहराला सुळकूड बांधारा पाणी योजना मंजूर आहे. कागल परिसरातील राजकीय नेत्यांनी स्वार्थी राजकारण करून विरोध केल्याने सदर योजनेच्या अंमलबजावणीत अडथळा निर्माण झाला आहे. याबाबतचा निर्णय मुख्यमंत्री महोदयांकडे प्रलंबित आहे. सदर योजनेस सुरुवातीला समर्थन देऊन विरोध केलेले, रक्तपाताची भाषा वापरलेले पालकमंत्री हसन मुश्रीफ 27 सप्टेंबर रोजी इचलकरंजी शहरात येत आहेत. मंजूर योजनेत आडकाठी घातलेल्या नेत्यांना फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी इचलकरंजी शहरातील कागलकरांच्या मतांची आठवण येते का? त्या निषेधार्थ इचलकरंजीकर नागरिक पाणी प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत लोकशाही मार्गाने आंदोलने करत आहेत. शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीने महात्मा गांधी पुतळा येथे सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत अन्नत्याग आंदोलन करणार आहोत. तसेच सोमवार दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी शासन मीटिंग लावून पाणी योजनेचा निर्णय करत नसल्याबाबत व शहरवासियांच्या भावना बेदखल करत असल्याबाबत सकाळी 10 वाजता मूक मोर्चाने महात्मा गांधी पुतळा ते प्रांत कार्यालय येथे चालत जाऊन निवेदन देणार आहेत. त्यासाठी सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संस्था यांना भेटून पत्राद्वारे वरील दोन्ही उपक्रमास पाठिंबा द्यावा याकरिता मोहीम राबवणार असल्याचे इनामने शेवटी म्हटले आहे. पाणी प्रश्नी झालेल्या बैठकीत इनामचे उमेश पाटील, राजू कोन्नूर, सुहास पाटील, उदयसिंग निंबाळकर, अमित बियानी, शीतल मगदुम, विद्यासागर चराटे, दयानंद लिपारे, अमोल ढवळे, अरुण बांगर, अभिजित पटवा उपस्थित होते.